जय हरी. हिंदीची सक्ती लहान मुलांवर नको. महाराष्ट्र सरकारने शालेय अभ्यासक्रमामध्ये जो हिंदी विषय लादण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे तो अत्यंत चुकीचा आहे, निंदनीय आहे. आणि याला ते जरी ऐच्छिक म्हणत असतील तरी हे खऱ्या अर्थाने भाषेचं आक्रमण आहे, सांस्कृतिक आक्रमण आहे. त्यामुळे ज्या कळ्या नुकत्याच कुठे उमलणार आहे, ज्या कळ्या नुकत्याच कुठे शाळेमध्ये येऊन इथलं संस्कृती, कल्चर, भाषा, परंपरा शिकायचा प्रयत्न करतात, अशांच्या डोक्यावर, अशा लहान मुलांच्या डोक्यावर आणखीन हिंदीचं ओझं लादणं म्हणजे त्यांच्या एकूण पिढ्यांचा सत्यानाश करण्याचा प्रकार आहे. त्याचं कारण असं की प्रत्येकाला, प्रत्येक लहानांना मायबोलीतच शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी नुकतं कुठं महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळानं मान्य केलेलं आहे. किंवा निबंधासारख्या काही गोष्टींमध्ये आता बोलीभाषेत निबंध लिहिला तरी मार्क मिळतील इथपर्यंत हे सगळा सांस्कृतिक रेटा राहिलेला आहे. बोलीला नुकतंच कुठं प्राधान्य मिळत असताना पुन्हा हिंदीचं सांस्कृतिक आक्रमण हे मात्र वर्णवर्चस्ववादी आहे, हे मात्र आपलं राजकारण थोपवण्याचा प्रयत्न आहे आणि हे म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये फूट पाडण्याचे एक लक्षण आहे. त्याचं कारण आहे, स्वातंत्र्यानंतर अलीकडच्या काळात विनाकारण प्रमाण भाषेचा उहापोह केला गेला. नाकातल्या बोलणाऱ्या दीडदमडीच्या लोकांच्या प्रमाण भाषेलाच इथं शालेय अभ्यासक्रमामध्ये थोपवण्यात आलं. त्या प्रमाण भाषेचाच आतापर्यंत आग्रह केला जायचा. सगळे तुम्ही मराठी चित्रपट बघा, नाहीतर साहित्य संस्कृती मंडळावरची लोक बघा, नाहीतर त्यांचे अभ्यासक्रम मंडळ बघा, ही सगळी पूर्वीला प्रमाण भाषेचा अतिरेकी आग्रह धरायची. पण अलीकडच्या काळामध्ये जनतेतून, लेखक साहित्यिकांच्या रेट्यातून बोलीभाषेबद्दल आता भूमिका घ्यायला सुरुवात झाली. बोलीभाषेलाही महत्त्व आता कुठे मिळायला लागलं. अशा वेळेला पुन्हा हिंदीचं आक्रमण, तेही लहान मुलांच्यावर, शाळेवर, अभ्यासक्रमावर, हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे झालं नाही पाहिजे. म्हणून माझ्या एकूण महाराष्ट्राच्या सुजाण नागरिकांनो, आपल्या बोलीभाषेला जपा, मराठी भाषेला जपा. मराठीवर आणि आपल्या प्रादेशिक बोलींवर, आपापल्या विभागातल्या बोलींवर आपण आक्रमण होऊ देता कामा नये. आदिवासी पट्ट्यांचा जर विचार करायचा झालाच तर <clears throat> नुकतेच आदिवासी भागातली मुलं कुठेतरी शाळेमध्ये येऊन मराठी शिकायला लागले किंवा मराठीच्या अवतीभोवती त्यांनी स्वतःला जोडून घ्यायला सुरुवात केली असताना पुन्हा त्यांच्यावर हिंदी लादणं अत्यंत चुकीचं आहे. आदिवासी भागाच्या स्थानिकच्या बोली राहिलेल्या आहेत, त्यांच्या आदिवासी बोली राहिलेल्या आहेत. आदिवासी बोली बोलणाऱ्या लहान मुलांना मराठी शाळांमध्ये किंवा त्या त्या भागातल्या शाळांमध्ये आल्यावर अगोदरच ऑड वाटायचं, त्यांना इथल्या भाषा समजून घेताना ऑड वाटायचं आणि पुन्हा ही तिसरी भाषा लादणं अत्यंत चुकीचं आहे, गैर आहे. म्हणून प्राथमिक मराठीलाच आपण मानलं पाहिजे, मराठीलाच प्राधान्य दिलं पाहिजे आणि हे जे काही आक्रमण सुरू केलेलं आहे ते थोपवलं पाहिजे. आक्रमण यासाठी कारण हिंदींच्या बरोबरच उत्तरेकडच्या अत्यंत चुकीच्या चाली, रीती, प्रथा, परंपरा, घाणेरड्या सवयी देखील महाराष्ट्रात यायला लागलेल्या आहेत. महाराष्ट्रात तुम्हाला सणवार उत्सवांचंही बघायचं असेल तर भीभत्स स्वरूप महाराष्ट्रातल्या सणवार उत्सवांना उत्तरेकडच्या हिंदीच्या त्या सांस्कृतिक कल्चरमुळे यायला लागलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र हा सोज्वळ आहे, प्रेमळ आहे, सलोख्याचा आहे, एकमेकांना सांभाळून घेणारा आहे, समजून घेणारा आहे. या मराठी भाषेने सगळ्यांना जोडलेलं आहे. या मराठीचे जे शेड आहेत, ज्याच्यामध्ये अहिराणी आहे, ज्याच्यामध्ये वऱ्हाडी आहे, ज्याच्यामध्ये कोकणी आहे, कोकणच्या मालवणी वगैरे अनेक शेड आहेत कोकणच्या भाषेचे देखील, किंवा मराठवाड्याच्या भाषेचे देखील लातूरचा, नांदेडचा किंवा मराठवाड्यातल्या इतर जिल्ह्यांचे देखील शेड आहेत, मराठी बोलीचे शेड आहेत. त्यामुळे या मराठीवर हिंदीचं आक्रमण आम्ही कदापि होऊ देणार नाही आणि यासाठी जनमत उभं राहिलं पाहिजे, जनतेनं कसून विरोध केला पाहिजे. ज्या लहान मुलांना त्यांना त्यांच्या भाषेतच शिक्षण घेऊ द्यायची जी काही जागतिक लोकांचं म्हणणं आहे, शास्त्रज्ञ असतील, भाषेचे अभ्यासक असतील किंवा मानसशास्त्रज्ञ असतील, सगळे सांगतात की मुलांना पाचवीपर्यंत त्यांना त्यांच्या बोलीतच शिक्षण दिलं पाहिजे, त्यांच्या भाषेतच शिक्षण दिलं पाहिजे. हे नवं काय थोतांड आणलेलं आहे? त्यामुळे हे मुलांच्या मनावर गंभीर परिणाम करणार आहे, मुलांना त्यांच्या मूळ संस्कृतीपासून तोडणार आहे आणि विशेष म्हणजे राजकारण करणार आहे. राजकारण यासाठी की काहींनी मराठी शिकायचं, काहींना वाटलंच तर त्यांनी हिंदी शिकायचं, हे सगळं सांस्कृतिक तोडफोड आहे आणि म्हणून याला सगळ्यांनी हाणून पाडलं पाहिजे, याला कसून विरोध केला पाहिजे आणि आपल्या बोली भाषा मराठी आणि ह्या एकूण सगळ्या संस्कृतीला वाचवण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे. हे एक भलं मोठं षडयंत्र आहे, हे दीर्घकालीन षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र म्हणजे इथल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या एकोप्याला तोडण्याचा, फोडण्याचा मोठा घाट घातलेला आहे आणि ते शालेय अभ्यासक्रमातूनच आहे. आणि म्हणून आपलं सगळ्यांचं जे मराठीचं वर्तन आहे, आपली मराठी तर खरं तर उदार आहे, ती सगळ्या भाषांना सामावून घेते, सगळ्या भाषांना जवळ करते, सगळ्या भाषांचे चांगले शब्द ती आपल्या सामावून घेते. आपल्या मराठीमध्ये कन्नडचे शब्द आहेत, उर्दूचे शब्द आहेत, हिंदीचे शब्द आहेत, इकडच्या तेलुगू भाषेचे शब्द आहेत, अनेक आपल्या मराठीमध्ये शब्द दिसतील. आपल्याला हिंदीचा विरोध आहे का किंवा उर्दूचा विरोध आहे का किंवा उत्तरेकडच्या भाषा म्हणून तिचा विरोध आहे का, असंही मुळीच नाहीये. कारण या भाषेच्या माध्यमातून जे राजकारण लादलं जाणार आहे त्याचा विरोध आहे. लहान मुलांच्या मनावर जे अवडंबर, लहान मुलांच्या मनावर जे ओझं टाकलं जाणार आहे त्याला आपला विरोध आहे. भाषा ही नितळ स्वच्छ असते, कोणतीच भाषा ही काही वाईट असते आणि कोणती एखादी भाषा चांगली असतं असं नाही, पण ज्याच्या त्याच्या राज्याच्या, संघराज्याच्या संस्कृतीला मानणारं आपलं संविधान आहे.
संघराज्याच्या बोलीभाषा बोलल्या जाव्यात, संघराज्याची ज्याची त्याची संस्कृती पाळली जावी असं मानणारं आपलं संविधान आहे. म्हणून संघराज्याची तोडफोड करणारं हे धोरण, संविधान विरोधी धोरण आपण हाणून पाडलं पाहिजे. कारण संघराज्याचा मिळून हा देश बनलेला आहे. हे राष्ट्र संलग्न आणि एक असं नाही तर विविध संस्कृती, पंथ प्रवाह, भाषांना मिळून बनलेलं हे राष्ट्र आहे. या भाषा जर संपवण्याचा घाट या देशातली ब्राह्मणी व्यवस्था घेणार असेल, असं भूमिका ब्राह्मणी व्यवस्था घेत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे, निंदनीय आहे. बहुभाषिक असलं पाहिजे, जगाच्या अनेक भाषांची ओळख असली पाहिजे, याच्यात कुठलाही वाद नाही. परंतु ते बालवयातच, पहिलीतच करावं, दुसरीतच करावं, लहान मुलांवरच थोपवून करावं, हे मात्र धोरण चुकीचं आहे. पालक ठरवतील आपल्या मुलांना कोणती भाषा बोलायला द्यायचं ते. हे सर्वस्वी पालकांवर अवलंबून असलं पाहिजे. शाळेमध्ये जरी आज हे ऐच्छिक म्हणत असतील तरी ते लादणारं धोरण आहे, चुकीचं धोरण आहे आणि हे इथल्या राज्यकर्त्यांचा एक मोठा कटाचा भाग आहे. म्हणून या गोष्टीला आपण सगळेजण सामूहिक विरोध करूया, मराठी बचावचा नारा देऊया, मराठी शाळा बचावचा नारा देऊया, प्राथमिक शाळा बचावचा नारा देऊया, सरकारी शाळा बचावचा नारा देऊया आणि आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला वाचवण्यासाठी पुढाकार घेऊया. धन्यवाद. जय हरी, जय भारत.